पुस्तक आवडेल ते आणि किंमत तुम्हाला योग्य वाटेल ती असा आगळा वेगळा उपक्रम पुस्तक प्रेमींसाठी आयोजित करण्यात आलाय. कोल्हापुरात महाद्वार रोडवर महाराष्ट्र ग्रंथ भांडार या पुस्तक विक्री आणि प्रशासन संस्थेला एकोणनव्वद वर्ष झाली आहेत. तर या पार्श्वभूमीवर साहित्य प्रसाराचा एक उपक्रम राबवला जाणार आहे. तर या उपक्रमात हवे ते पुस्तक पुस्तक प्रेमींनी निवडावे आणि आपल्याला योग्य वाटेल त्या किमतीकडे पैसे शेजारी ठेवलेल्या पेटीत टाकून पुस्तक घेऊन जावं अशी ही योजना आहे. एकतीस मार्च पर्यंत सुरू राहणाऱ्या या उपक्रमाचा फायदा पुस्तकप्रेमींनी घेण्याचं आवाहन यावेळी महाराष्ट्र ग्रंथ भांडारच्या नीलांबरी कुलकर्णी यांनी केलं आहे.
एकोणीसशे छत्तीसच्या रथसप्तमीला महाराष्ट्र ग्रंथ भांडार आणि महाराष्ट्र ग्रंथ भांडार प्रकाशन या संस्थेची स्थापना गोविंद वामन तथा दादा कुलकर्णी यांनी केली. त्याच्यानंतर अविरत ती संस्था ग्रंथ सेवा करत आहे. गेल्या काही वर्षापासून आम्ही या दिवशी ग्रंथपूजन करतो आणि त्याच्यानंतर काहीतरी एक सामाजिक उपक्रम करतो. गेल्या वर्षी आपण अवनी संस्थेला काही पुस्तकं दिलेली होती. यावर्षी एक थोडासा वेगळा प्रयोग करायची कल्पना डोक्यामध्ये आली आणि ती म्हणजे आपल्याकडे काही वेळेला कसं होतं की पुस्तक बघितल्याशिवाय त्याचं आपल्याला किंमत कळत नाही की हे पुस्तक आपल्याला हवंय किंवा नाही, किंवा त्या पुस्तकामध्ये काय आहे हे लक्षात येत नाही. तेव्हा ही पुस्तकं आम्ही अशी मांडलेली आहेत इथं आणि ही पुस्तकं बघावीत आणि आपल्याला वाटेल ते दाम त्याचं त्या पेटीमध्ये टाकावं, अशी यावेळेला जराशी वेगळी कल्पना आम्ही घेतली आहे. म्हणजे पुस्तक आणि वाचक याच्यामध्ये किंमत येऊ नये किंवा किमतीचा अडसर येऊ नये, पैशाचा अडसर येऊ नये, या विचाराने ही वेगळी कल्पना आम्ही आणि हा साहित्य प्रसाराचा एक वेगळा प्रयोग आहे असं आम्हाला वाटतं. आज म्हणजे चार फेब्रुवारीला आपण सुरुवात केली आहे. तर आता तरी आमच्या कल्पनेप्रमाणे एकतीस मार्च पर्यंत आपण हे करणार आहोत आणि आता आमच्याकडे पाच एक हजार पुस्तकं आहेत.